नमस्कार, anumadhu kitchen आज आपण बनवणार आहोत बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून मऊ लुसलुशीत आणि अगदी टम्म फुगणारा साबुदाणा वडा. साबुदाणा वडा तर सर्वांनाच खूप आवडतो, पण बनवायची भीती वाटते कारण साबुदाणा वडा तेलात फुटतो. म्हणून त्याकरिता मी खास टिप्स सांगणार आहे, ज्यामुळे तुमचेही साबुदाणे वडे न फसता पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट बनतील. त्यासोबत शेंगदाण्याची चटणी देखील शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा वडा बनवण्यासाठी इथे मी एक कप साबुदाणा घेतलाय. वजनी म्हणाल तर दोनशे ग्रॅम साबुदाणा आहे. हा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी साबुदाणा दोन वेळेस धुवून घ्यायचा आणि फक्त साबुदाणा बुडेल इतकंच पाणी घालायचं आणि साबुदाणा झाकून पाच ते सहा तास किंवा रात्रभर भिजत ठेवायचा. तर पहा, साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवला होता तर मस्त मऊ सुटसुटीत मोकळा भिजलाय. हाताने दाबला तर पटकन स्मॅश होतोय. आता हा साबुदाणा एका मोठ्या भांड्यात काढून हाताने हलकासा स्मॅश करून घेऊ. साबुदाणा हलकासा स्मॅश करून झाल्यावर यामध्ये घालूया उकडलेले बटाटे. तर एवढ्या साबुदाण्याकरिता चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आहेत. बटाटे हाताने स्मॅश करून घ्यायचे. फक्त लक्षात घ्या, बटाटे उकडताना अति जास्त प्रमाणात उकडवायचे नाही, कारण या मिश्रणाला मग पाणी सुटेल, त्यामुळे साबुदाणे वडे कुरकुरीत बनणार नाही. साबुदाणा वड्यासाठी बटाटे जेवढे कमी वापराल तेवढे वडे जास्त कुरकुरीत आणि कमी तेलकट बनतील. आता यामध्ये घालूया एक छोटा कप भाजलेले शेंगदाण्याचे कूट, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक चमचा साखर, चवीनुसार मीठ घालायचं, एक ते दीड चमचे किंवा आवडीनुसार लाल तिखट. लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट देखील वापरू शकता. त्याचसोबत घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही उपासाला खात नसाल तर नाही वापरली तरी चालेल. आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. साखर आणि लिंबाचा रस वापरल्यामुळे या साबुदाणा वड्याला टेस्ट फार छान येते. नक्की वापरून बघा. आता हाताने हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. फक्त लक्षात ठेवा, साबुदाणा जास्तही स्मॅश करायचा नाही, अगदी हलक्या हाताने स्मॅश करायचा, म्हणजे मग साबुदाणा छान असा मोत्यासारखा फुलतो आणि साबुदाणे वड्यात मस्त दिसतो. हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे साबुदाणा वडा तेलात अजिबात सुटत नाही आणि फुटत देखील नाही. जर तुम्ही साबुदाणा व्यवस्थित भिजवला असेल तर साबुदाणा वडा तेलात फुटत नाही, कारण बऱ्याचदा साबुदाणा व्यवस्थित भिजलेला नसेल तरच तो तेलात गेल्यानंतर फुटतो, कारण त्यामध्ये जे पाणी शोषून घेतलेलं असतं त्याचं वाफेत रूपांतर होतं आणि तो तेलात गेल्यानंतर फुटतो. त्यामुळे साबुदाणा हलकासा स्मॅश करून घ्यायचा आहे.
आता या मिश्रणाचे वडे बनवूया. पिठाचा गोळा तोडून त्याला गोल आकार देऊन दुसऱ्या हाताने असं दाबायचं व त्याला व्यवस्थित चपटा गोल आकार द्यायचा, म्हणजे साबुदाणा वडा तेलात सुटत नाही. तर पहा, मस्त साबुदाणा वडा तयार झालाय, छान बांधला गेलाय, अगदी परफेक्ट मिश्रण तयार झालंय. अशाच पद्धतीने सर्व वडे तयार करून घेऊयात. हवं असल्यास हाताला तेल किंवा तूप देखील लावून घेऊ शकता. तर पहा, इथे वडे तयार करून घेतले. आता लगेचच तळून घेऊयात. त्याकरिता तेल मी मध्यम गरम करून घेतलंय. आता यात साबुदाणा वडा सोडूया. साबुदाणा वडे तेलात सोडल्यावर सुरुवातीला लक्षात ठेवा, या साबुदाणा वड्यांना जोपर्यंत जास्त प्रमाणात बबल्स येत आहेत तोपर्यंत झाऱ्या अजिबात लावायचा नाही, कारण वडे तेलात सुटू शकतात. जोपर्यंत हे वडे तळून होत नाही ते कढईला चिकटलेले असतात, म्हणून जसे वडे तळले जातील तसे ते तेलावर तरंगू लागतील. तर पहा, वडे तेलावर तरंगू लागले. आता हे उलटे करून घेऊ. छान सोनेरी रंगावर खरपूस वडे तळून घ्यायचे. तर पहा, मस्त वडे तळून झाले, हे काढून घेऊ. तर वडे तळले गेले हे कसं ओळखायचं? तर वडे तेलावर तरंगू लागले की समजावं साबुदाणा वडे छान तळले गेले आहेत. साबुदाणा वड्यांना रंग पहा एकदम सुरेख आला आहे. आता तुम्हाला तळलेला वडा आणि कच्चा वडा यातील फरक दाखवते. तर बघा, हा कच्चा वडा छोटासा आहे पण तळल्यावर तो मस्त टम्म फुगलाय आणि कुरकुरीत देखील झाला आहे. फक्त तळताना लक्षात ठेवायचं की तेल हे मध्यम गरम हवं आणि वडे तळताना गॅसची फ्लेम मध्यमच असावी, ना कमी ना जास्त. सेम पद्धतीने उरलेले वडेही तळून घेऊ. आता वड्यांसोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत झटपट शेंगदाण्याची चटणी बनवूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात घालायचे एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे. शेंगदाण्याचं मी साल काढून घेतलं आहे. दोन हिरव्या मिरच्या. मिरच्या तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा जिरे, एक चमचा साखर, चवीनुसार मीठ, मूठभर कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून आवश्यकतेनुसार पाणी घालून हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पहा, मस्त चटपटीत आंबट गोड तिखट शेंगदाण्याची चटणी तयार आहे. ही चटणी साबुदाणा वड्यासोबत खूपच टेस्टी लागते, एकदा नक्कीच बनवून पहा. तयार झाला मस्त गरमागरम कुरकुरीत साबुदाणा वडा आणि त्यासोबत मस्त चटपटीत शेंगदाण्याची चटणी. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की हे साबुदाणे वडे किती कुरकुरीत झाले आहेत.
वरून मस्त कुरकुरीत, आतून अगदी मऊ लुसलुशीत, टम्म फुगलेले, कमी तेलकट हे साबुदाणे वडे तुम्ही उपासाला एकदा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.